चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शिरोळ तालुक्यातील पाच सावकारांवर गुन्हा, शेतकरी आत्महत्या, एक जण ताब्यात. खाजगी सावकारांच्या जाचास कंटाळून आत्महत्या केलेल्या शेडशाळ, तालुका शिरोळ येथील भालचंद्र कल्लाप्पा तकडे, वय चव्वेचाळीस, यांच्या आत्महत्येप्रकरणी पाच सावकाराविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद रेखा भालचंद्र तकडे, वय एकोणचाळीस, यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली होती. रविकांत धनपाल जगताप, चंद्रकांत धनपाल जगताप, दोघे राहणार कवठे गुलंद, तालुका शिरोळ, बाबू अप्पासो नाईक, विजय पापा नाईक, महादेव गणू नाईक, तिघे राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ, अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित सावकारांची नावे आहेत. दरम्यान पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. भालचंद्र तकडे याने सोमवारी दिनांक तेरा शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दरम्यान मृत तकडे यांच्या पत्नी श्रीमती रेखा यांनी आज पतीच्या आत्महत्येप्रकरणी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली असून रविकांत जगताप, चंद्रकांत जगताप, बाबू नाईक, विजय नाईक, महादेव नाईक यांनी व्याजाने रक्कम दिली होती. ती रक्कम मागणीसाठी तगादा लावून दोघा पती पत्नीकडून जबरदस्तीने नोटरी करून घेऊन भालचंद्र तकडे याला समक्ष भेटून आणि फोनवरून धमकी देऊन मानसिक त्रास दिला होता. त्याच्या मानसिक त्रासाला कंटाळून कंटाळूनच पतीने आत्महत्या केल्याचे म्हटले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.